प्रीमियम हॅचबॅक सेक्शनचा जेव्हा आपण विचार करायला जातो तेव्हा आपल्याकडे 3-4 ऑप्शन आहे. पहिले तर आपण मारुतीकडे जातो, मग आपण CNGकडे गेलो तरी आपण मारुतीचाच विचार करतो, मग आपण थोडं सेफ्टीमध्ये विचार करतो, कारण CNGचा ऑप्शन म्हटलं की एक्स्टरसुद्धा येते. मग आपण सेफ्टीचा विचार केला की मग आपल्याकडे tiagoचा ऑप्शन येतो. tiagoमध्ये जर बघायला गेलं तर बेस्ट सेलिंग व्हेरियंट 6 ते 6.5 लाखाचा जर रेंज असेल तुमची तर XT variant येतं आणि हे टॉप सेलिंग व्हेरियंट आहे tiagoचं. यातही 2025मध्ये एक चांगले बदल करण्यात आलेले आहे कंपनीकडून, ते आपण आज सगळे बदल बघणार आहे. 6 ते 6.5 लाखाच्या रेंजमधली तुम्ही कुठली गाडी शोधत आहात, तुम्हाला सेफ्टी पाहिजे आणि बिंदास्त 10 वर्ष नक्कीच वापरायची आहे, घरच्यांना सगळ्यांनाच चालवायची असेल तर tiago सोडून दुसरा ऑप्शन आत्ताशी तरी मार्केटमध्ये दुसरं मला दिसत नाही. XT variant best variant आहे, कारण नवीन सगळे चेंजेस तुम्हाला मिळून जातील. चला व्हिडिओ बघू, सगळं चेक करू, तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे सगळं अवेलेबल होणार आहे. तुम्ही कुठली गाडी घ्यायला पाहिजे, कुठले व्हेरियंट घ्यायला पाहिजे, तुमच्या बजेटनुसार, तुमच्या पाहिजे त्या फीचरनुसार ह्या व्हिडिओमध्ये सगळं कव्हर होणार आहे. ठीक आहे, चला व्हिडिओला स्टार्ट करू. 6-6.5 लाखाच्या रेंजमध्ये एक चांगली गाडी शोधायची असेल ना तर tiagoपेक्षा दुसरं चांगलं ऑप्शन तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही. टाटाचा लोगो दिलेला आहे, ग्रिल सगळे ब्लॅक कलरमध्ये दिलेले आहे, कुठले दुसरे इन्सर्ट नाही आहे किंवा कुठला सिल्वर कलर नाही आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला दिलेलं आहे नॉर्मल हॅलोजन लॅम्पचं सेक्शन, प्रोजेक्टर हेडलॅम्प नाही आहे आणि खाली फॉग लॅम्प दिलेलं नाही आहे, पण ॲज ॲक्सेसरीज तुम्ही लावू शकता. त्याचं खाली इन्सर्ट वगैरे सगळं चांगलं दिलेलं आहे. साईड प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला स्टील व्हील दिलेला आहे आणि हा व्हील आहे 14 इंचा, 175/65 R14, auto foldable ORVM मिळून जातात. आणि मध्ये जर तुम्ही पिलर बघितला तर ते स्टिकर लावलेले आहे, कलर वगैरे नाही आहे. 170 mmचं ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. डायमेन्शन बघायला गेलं तर तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. 1.2 लिटरमध्ये येणारी ही कार तुम्हाला अराउंड 20चं मायलेज देतं, म्हणजे ARAI क्लेमच केलेलं आहे 20चं मायलेज. रिअरला आल्यानंतर डिफॉगर दिलेलं आहे, हायमाउंट स्टॉप लॅम्प, साधा अँटीना, वायपर किंवा वॉशर नाही आहे. इथे टाटाचा लोगो, tiagoचं बॅजिंग बघू शकता आणि इथे तुम्हाला दिलेला आहे कॅमेरा. इथे बूट ओपन करायचं असेल तर तुम्हाला कीनीच ओपन करायला लागेल. कीसुद्धा दाखवतो, ही की आहे, फ्लॅप की आहे, फ्लिप की, आणि इथे नॉर्मल कीसुद्धा अवेलेबल होते. बघा, 242 लिटरची बूट स्पेस, पार्सल ट्रे दिलेला आहे आणि स्पेअर व्हील 13 इंचा, हे बघा 13 इंच स्पेअर व्हील, 60-40 स्प्लिट नाही, 100% स्प्लिटच दिलेले आहे. कॅमेरा दिलेला आहे कारण इथे म्युझिक सिस्टीम चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे, 2 पार्किंग सेन्सर दिलेले आहे. खाली बघितलं तर बंपर ब्लॅक कलरमध्येच दिलेलं आहे आणि अशी दिसते ही कार. आता इंडिकेटर वगैरे जर बघितलं तर नॉर्मल हॅलोजनमध्येच दिलेले आहे. रिअरला बघितलं तर हलकेसे चेंज तुम्हाला या स्पॉयलरमध्ये दिसतील. हे बघा, इथे थोडं स्पोर्टी लुक द्यायला हे स्पॉयलर दिलेलं आहे, बाकी स्पॉयलर दिलेलं नाही आहे, हे थोडा नॉच दिलेला आहे लेफ्टला. ओके, चला रिअर सीटबद्दल बोलू. इथे सगळं प्लास्टिकच दिलेलं आहे, हार्ड प्लास्टिक आहे, दुसरा कुठला चेंज तुम्हाला मिळणार नाही, सगळं सेमच आहे. फॅब्रिक अपहोल्स्ट्री दिलेले आहे. इथे लेदर घ्यायचं असेल तर तुम्हाला ॲज ॲक्सेसरीज लावायला लागेल. इथे ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेलं नाही आहे, नॉर्मलच दिलेलं आहे. पार्सल ट्रेचं ऑप्शन अवेलेबल होऊनच जातं, चार्जिंग सॉकेट वगैरे नाही आहे. चला इथे कुठलं रिक्वेस्ट सेन्सर नाही आहे, कीनीच ओपन करायला लागते. XT व्हेरियंटबद्दल बोलतोय. सगळे चारी विंडोचे कंट्रोल दिलेले आहे. हे बघा, इथे auto foldable ORVM, electrical adjusted आणि इथे दिलेलं आहे हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर. ओके, कारमध्ये बसलोय मी. इथे स्टेअरिंग व्हीलला कुठलं लेदर रॅपिंग नाही दिलेलं आहे, पण स्टेअरिंग व्हील नवीन दिलेलं आहे. टाटाचा लोगो इल्युमिनेटेड, एअरबॅग तुम्हाला इथे दिसेल. इथे tiagoमध्ये हे खूप जास्त महत्त्वाचं होतं, गरजेचं होतं, कारण ज्या पद्धतीने ही विकल्या जाते आणि बाकीचे जे कॉम्पिटिटर आहे जे ते तुम्हाला प्रोव्हाइड करतायत त्याच्या कॉम्पिटिशनमध्ये हे ना खूप हे स्टेअरिंग व्हील टाटाला खूप वर नेऊन ठेवलेलं आहे. ओव्हरऑल कम्पॅरिझनमध्ये खूप प्रीमियम दिसतं हे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर ऑलरेडीच तुम्हाला डिजिटल दिलं होतं, त्यामुळे इथे तुम्हाला एक चांगला ऑप्शन आहेच. हार्मनचं म्युझिक सिस्टम आहे, कॅमेरा क्वालिटी चांगली आहे, म्हणजे दुसरं काही बघायची गरज नाही आहे. ब्लूटूथ ऑडिओ कनेक्टिव्हिटी तुम्ही करू शकता, कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली आहे, हार्मनचं म्युझिक सिस्टम आहे आणि बाकीचं बघायला गेलं तर खूप चांगल्या गोष्टी अवेलेबल होऊन जातात, कारण इथे क्वालिटी जी आहे ना साऊंडची ती चांगली आहे आणि बाकी टच वगैरे सुद्धा याचा चांगला आहे. इथे डिफॉगरचं ऑप्शन दिलेलं आहे जे मी तुम्हाला मागे दाखवलं. ACचे वेंट, इथे सुद्धा क्रोम दिलेला आहे आणि पहिलेपेक्षा जास्त चांगला हा कलर दिलेला आहे. क्लॉस्ट्रोफोबिक फील होत नाही. ठीक आहे, इथे ग्रे कलर आहे त्यामुळे थोडंसं फ्रेश वाटतं. जे पहिले ब्लॅक कलर वगैरे होता तो थोडंसं तुम्हाला खटकूसुद्धा शकतो. ACचे वेंट दिलेले आहे, खाली 12 वोल्टचं normal charging socket, aux cable, 12 वोल्टचं हे चार्जिंग सॉकेट आणि हे ए टाईपचं charging socket. Normal gearbox, इथे लेदर दिलेलं आहे, हँडब्रेक, इथे थोडी स्पेस चाव्या वगैरे ठेवायला, इथे ग्लव बॉक्स दिलेला आहे, IRVM नॉर्मलच आहे, ब्लूटूथ माईक, इथे कॅबिन लाईट आणि इथे तुम्हाला मिरर दिलेला आहे. पहिलेच्या कम्पॅरेटिव्हली 2025मध्ये जेव्हा ही गाडी लॉन्च झाली आहे ना, दिसायला खूपच चांगली झालेली आहे, कारण हे क्लॉस्ट्रोफोबिक फील तर होतच नाही. छोटे मोठे जे बदल आहे, स्टेअरिंग व्हील आहे, जास्त अपिलिंग आणि कमांडिंग वाटतं. चला, 84 BHPची पॉवर जनरेट करणारे हे इंजन 113 न्यूटन मीटरचा टॉर्क देतो, 6000 RPMपर्यंत लिनियर पॉवर देतं. म्हणजे सिटीमध्ये तुम्हाला उगाचच 10 वेळा गिअर चेंज करायची गरज भासणार नाही पहिलं. दुसरं, 6 ते 6.5 लाखाच्या रेंजमध्ये बेस्ट ऑप्शन आहे. हार्मनचं म्युझिक सिस्टम आहे, कॅमेरा चांगला दिलेला आहे, मेंटेनन्स खूपच कमी आहे आणि ज्या नंबरमध्ये ही विकल्या जाते ह्याच्यासाठी, कारण सगळे पॅकेज जे आहे एक सामान्य माणसाला, मिडल क्लास फॅमिलीला हॅचबॅक सेक्शनमध्ये, हॅचबॅक कारमध्ये लागतं, ते जस्टिफाय करते ही कार. tiagoबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा भरपूर सारे रेंज अवेलेबल करून दिले आहे कंपनीने, चांगले कलरसुद्धा दिलेले आहेत, CNG दिलेले आहेत. याच्यातलं NRG variant आहे, ते स्पोर्टी व्हेरियंट आहे, तिथेसुद्धा एक चांगले ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. म्हणजे जे काही पाहिजे असतं आफ्टर मार्केट, जे काही तुम्हाला सुविधा लागतात त्या सगळ्या कंपनीने ऑलरेडी त्यांच्या सेपरेट व्हर्जनमध्येच दिलेले आहे, व्हेरियंटमध्येच दिलेले आहे आणि प्राईस रेंजमध्ये सुद्धा चांगले आहेत. तुम्हाला जर शोधायची आहे कार तर तुम्ही बघू शकता, मी इथे आहे स्टॉक यार्डला, पंचजन्य शोरूमच्या भोसरीच्या. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मॅपची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.